ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोगनोळी तपासणी नाक्यावरती 14 लाख रक्कम जप्त, आठवड्यातील दुसरी मोठी कारवाई. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कोगनोळी टोल नाक्याजवळ महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रवाशांची तपासणी करण्याच्या दृष्टीने उभारण्यात आलेल्या तपासणी नाक्यावर बुधवारी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास मुंबईकडून बेंगलोरकडे जाणाऱ्या एका इसमाकडून 14 लाख रुपये रक्कम जप्त करण्यात आली.
याबाबत अधिक माहिती अशी की रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास मुंबई ते बेंगलोर ही नॅशनल ट्रॅव्हल्स कंपनीची लक्झरी बस क्रमांक NL 01 D 2787 याची तपासणी करण्यात आली. या ठिकाणी रात्रपाळीसाठी उपस्थित असणारे Mahalappa Dattawade PDO, Shivanand Teli PDO, Vijay Tukaram Salunke, Balu Dinkar Hazare व शिवलिंग दिवटे यांनी प्रथम दर्शनी गाडीची तपासणी करण्यास सुरुवात केली. यावेळी सदर गाडीतून प्रवास करणाऱ्या निसार सुन्नासाबी या व्यक्तीकडे 14 लाख रुपये रोख रक्कम आढळून आली. यावेळी त्यांना सदरची रक्कम कुठून आणली, कुठे घेऊन चाललात याबाबत कागदपत्रांची विचारणा करण्यात आली असता त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची कागदपत्रे सापडण्यात आली नाही. त्यामुळे सदरची रक्कम जप्त करण्याच्या दृष्टीने कारवाई करण्यात आली. ही कारवाई करण्यासाठी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे फौजदार Manikant Pujari, Vijay Patil, ASI card Goundar, SSI Paramanand Mahanshetty आदींनी आपली उपस्थिती दर्शवली होती. सदरची रक्कम कुठून व कशाकरता आणण्यात आली होती याबाबत पुढील तपास सुरू आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी सुमारे 4 लाखाच्या वरती रक्कम जप्त करण्यात आली होती. त्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास ही मोठी कारवाई करून 14 लाख रुपये जप्त करण्यात आल्याने या आठवड्यातील ही मोठी कारवाई असल्याचे समजते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मतदारांना आमिष दाखवण्याच्या उद्देशाने रोख रक्कम, भेटवस्तू किंवा अन्य एखाद्या पक्षाचे साहित्य जात असेल तर ते जाऊ नये यासाठी या तपासणी नाक्यावरती कसोशीने तपास केला जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.